श्री गुरुदेव दत्त मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलच्या आपल्या आणखी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. दुपारचे 1:30 वाजले तर आणि दत्त महाराजांचं आपण दर्शन घेण्यासाठी नांदुरकी खाली आलेलो आहोत. कारण का? कारणही तसंच आहे. तर आज आपण चाललेलो आहोत सहकुटुंब सहपरिवार श्री क्षेत्र गाणगापूर या ठिकाणी.
माझा फोन बंद पडला. दादा बरं जा, फुरटी देते.
दादाला बाय बाय करा, चला बाय बाय कर दादाला.
रामन फुरटी देते, चार फुरट्या.
चला.
बाय बाय करा.
नाही घेत, बाय बाय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. कशी वाजले रे?
गायला बाय बाय.
बाय बाय.
कुठं? कोणत्या? लांब गाणगापूरला जायचं.
गाणगापूरला जायचं लय गोकीचं.
चला जय बाप्पा करा एकदा. कोण आले होती?
पडली तुझी आई.
हे काम झालं बिनबरोबर होईन गाड्या.
बाबू झोप आता.
या अगोदर गाणगापूरला जाण्याचं भरपूर वेळेस सद्भाग्य प्राप्त झालेलं आहे, पण ही पहिलीच वेळ अशी आहे की आपण सहकुटुंब सहपरिवार, याच्यामध्ये मम्मी आहे, अण्णा, स्वानंदी, सोनाली, मी आणि आपले दत्ताभाऊ असे सर्वजण मिळून चाललेलो आहोत. तर जाता जाता आपण येडाई, तुळजापूर, अक्कलकोट मार्गे गाणगापूरला जात आहोत. तर आता आपण येडाईजवळ आलेलो आहोत.
गाडी दुसरी काकाने कुणाच तर त्यांची गाडी.
हा शिफ्टच होती वाटतं आम्ही. येडाई 3:30 वाजले आता आम्ही आलो आता येडाईला. का नाही येडाईला आलो. मंगळवार असल्यामुळं गर्दी भरपूर आहे. हां, दर्शन करायचं नसेल काय करायचं आता? गर्दी लय येतं. हे खाली शेवटी गर्दी म्हणल्या वर तर जास्त असेल. कसं दिसतोय पिले आमचं आहे का? ऊन लागतंय भरपूर त्याच्यामुळं.
3:30 वाजले आता. आम्ही आलोय आता येडाईला का नाही? येडाईला आलो. मंगळवार असल्यामुळे गर्दी भरपूर आहे. हां, दर्शन करायचं नसतं काय करायचं?
चैत्र पौर्णिमेला येथील यात्रा आहे एक 4-5 दिवसानंतर, त्याच्यामुळे या ठिकाणी भरपूर गर्दी आणि प्रशासनाची पण या ठिकाणी तयारी चालू आहे.
गर्दी लय एवढी गर्दी म्हणल्या वरती कसं करणार?
तर आपण आपल्याला गाणगापूरला मुक्कामी जायचं असल्यामुळं या ठिकाणी बाहेरूनच दर्शन करून जाणार आहोत.
कसा दिसतोय पिले आमचा आहे का? ऊन लागतंय भरपूर त्याच्यामुळे. कसा गाड्या आता फुल गर्दी. हे ढंपा, ए ढंपा, हे आणि आजी कटाळी पिल्याची होय पिले. बराच वेळ जाईल दर्शन. ही आमची चिंगी आली देवदेव करायला.
एवढी गर्दी आपलं एक तासभर लागला असता.
सहजच. कशी झोपती, कशी झोपती रे?
गाणगापूरला पोचायला रात्रीचे 10 वाजलेत आणि आता ही सकाळची वेळ आहे. सकाळी आम्ही 5 वाजता उठून या ठिकाणी दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत, कारण का आज आहे रामनवमी आणि रामनवमीत जास्त गर्दी होईल आणि आपल्याला परत रिटर्न लगेच जायचं असल्यामुळं दुपारी, त्याच्यामुळं दर्शनासाठी आपण सकाळची वेळ निवडलेली. आणि सकाळच्या वेळेस पादुकांचाही मनसोक्त मन भरून डोळे भरून आपल्याला सकाळच्या वेळेस पादुका पाहता येतात.
या ठिकाणी असणाऱ्या निर्गुण पादुकांचं डोळे भरून दर्शन झाल्यानंतर आम्ही आता सकाळच्या वेळेस नाश्ता करून संगमावरती जाणार आहोत.
गाणगापूरमध्ये दुपारची 12ची आरती केली, मधुकरी मागितली आणि त्याच्यानंतर आम्ही आता पोचले आहोत अक्कलकोट या ठिकाणी. स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि आपला पुढचा परतीचा प्रवास करायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.